प्री वेडिंग फोटोशूटसाठी ना खूपच मस्त जागा आहे, लोकेशन. पाण्यातच पडलं.
या तसंच खाली. 1 2 3 स्टार्ट. दाखवा.
प्री वेडिंगसाठी स्ट्रगल बघा किती चालू आहे. हॅलो, कशा आहात सगळेजण? मी पायल स्वागत करते आजच्या एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आम्ही पुण्याला गेलो होतो कारण ह्यांचं एक काम होतं आणि तसं पण सुट्टी होती. तर ह्यांच्या चुलत बहिणीचं मुलाचं लग्न आहे आणि त्यांचं pre-wedding shoot होतं. सो त्यासाठी ते बोलले की तुम्ही पण चला आणि आम्ही सगळेजण चाललो आहे तिकडंच. आणि आमचं pre-wedding होतं त्यावेळेस पण ते आले होते. सो मग त्यांना नाही बोलता येत नाही. सो आम्ही सगळेजण केलो आणि सुट्टी दिवशी ना मस्त एन्जॉय पण होईल. तर इकडे बघा सात सगळे ना pre-wedding shoot साठी चालत. किती गाड्या आहेत बघा, सगळ्यांच्या सूटच आहे. तिकडे चालू आहे आमचं. काय बोलायचं का?
नाही.
तुला काय बोलायचंय?
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
तुम्ही बोला थोडं काहीतरी, बोल की.
नो कमेंट्स.
कोणी काय बोलत नाही, आता मी बंद करते.
A few moments later.
हा बोल.
हे इथं चांगलं आहे.
ते चांगलं आहे, इथे या.
हा तू मग कोणाला यायचं असेल तर इथंच या.
नका येऊ.
लोकेशन सांग.
लोकेशन मलाच माहित नाही.
<laughs>
चंद्रेश
महांगेश्वर देवी.
सासवडमध्ये
नाही ना, चंगेश्वर.
देवीचं नाहीये हे.
चंगेश्वर नाही, चंगेश्वर बी नाही, ते वेगळंच काहीतरी.
महादेवाचं मंदिर आहे. खूप छान लोकेशन आहे इथं. प्री वेडिंगसाठी भरपूर लोक येतात.
चांगेश्वर का?
हे सगळी त्याच्यासाठी आलेत बघा.
येते येते.
तुम्ही काय येऊ नका ना.
<laughs>
तुम्ही येऊ नका.
ह्यांचं पण इथंच करायचंय
नाही, आमचं नाही
हो नाही,
लवकर.
करायचं.
त्यांचं बीचला बीचला
आ बर, समुद्रात करू, समुद्रात.
आमचं कुठं नाही करायचं.
कैसा लगा मेरा मजाक?
करायचं
गोव्याला जाऊ.
नाही नाही, बीचला करायचं.
येणारच नाही बाबा.
बीचला नसतं का असं स्टँड करते, स्टँड उभा असं
काय तुला नसलं करायचं तरी आम्ही करणार आहे.
प्री वेडिंग ते हे असतं डेस्टिनेशन वेडिंग सारखं का?
हा आमचं स्वप्न.
तुमचं तुम्हीच करा, मी येत नाही.
राऊंड टेबल ठेवतात, तसल्या व्हाईट चेअर असतात आणि फुलं
हा,
आता नको नको म्हणती पण
करतात
वरती फक्त उभं करायचं त्यांना ते.
नंतर बघा. आता म्हणती लग्न करू चांगलं.
आणि ते गुलाबाच्या फुलाचं हे
खुश तर दोघं झाले
आता म्हणती लग्न चांगलं करू, कालपर्यंत तो कोर्टमध्ये करू.
कोर्ट मध्येच करायचं.
रात्री म्हणली चांगलं करू.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
असं असं पाडायचा तुला असं, हा,
हा, एक हाताने.
आणि फोटो फोटो झाला कसं जायचं सोडून.
आणि परत असला बॉल उडवायचा असं राऊंडने फिरत फिरत हे करायचं.
मी म्हणते
प्लॅनिंग चालू आहे त्यांचं, चालू आहे तिकडं आणि हिचं आता प्लॅनिंग चालू आहे आमचं.
हा, लग्न काहीच नाही. असेल ते घे.
ही मोठी पिशवी आहे बघा आपली.
आणले का तुम्ही?
हा, आणलंय.
आणले ना?
हे मोठी पिशवी. आता आपलं ताट आहे, हे
पार्वतीचा लुक करायचा आहे.
तामण.
हे तामण आहे. हे आपली ते पत्रिका, असं जर व्हिडिओ घ्यायचा राहिला वाटला तर
शंख.
Save the date.
हे. आणि अजून काय घेऊ शकतो आपण आपल्यासोबत? जाऊ दे मग, बाकीचं काही घ्यायला येऊ शकतो.
ते धूप पण ते लावायचंय का?
धूप आहे माझ्यापाशी.
धूप कश
आणलंय मी.
हा, ते ताट आहे ना, घेतलं.
त्यांच्याकडे आहे, हा. माझ्याकडे दुसरं काही नाही. हे ताट आणलंय.
पण मॅच बॉक्स मेन नाहीये, घेता येईल तिथे.
हा
असेल त्या पोरांपैकी कोणाकडे तरी.
हा,
चला, तुमचा लुक दाखवा इकडं.
आपल्या गाडीत आहे हे धूप पण ते.
हे बघा यांचा पार्वतीचा लुक छान दिसताय. चला,
अरे थांबा ना, ते धूप राहिले ना.
इथं आहे ना माझ्यापाशी.
यांच्याकडे आहे, मामींकडे आहे.
तर आम्ही ह्याच्या आधी पण ह्या मंदिरमध्ये आलो होतो. खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे आणि ह्या मंदिरमध्ये ना बरेच म्हणजे खूप सारे असे प्री वेडिंग फोटोशूट होतात, कारण मंदिरच खूप मस्त आहे आणि सासवडमध्ये हे मंदिर आहे. तर दोन मंदिर आहेत असे, ह्याच्या एक पुढे अजून एक मंदिर आहे ह्या मंदिरच्या पुढे, तिथं आमचं फोटोशूट झालं होतं. आणि ह्या मंदिरचं नाव आहे चांगवटेश्वर असं काहीतरी मंदिराचं नाव होतं. तर खूप मस्त मंदिर आहे, तुम्ही पण नक्की या इथं एकदा.
हो, नाही कोणीच नाही जास्त.
इथं बाहेरच करायचं आहे तुमचं, आत नाही जायचं. आजचं पण आहे, आज जाताना काढा. तिकडं पण चालू आहे बघा. काढले का? ह्यांचा लुक बघा, महादेव
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं।
<laughs> छान दिसताय. चला चला, तुझं करायचं का फोटोशूट? ए बबे
त्यांची.
नको, बरं राहू दे, तुझं नंतर करू आपण. हे बघा मंदिरचा व्ह्यू, छान फोटो येतील इथं. इकडे चालू आहे बघा फोटोशूट चालू आहे इकडे, सगळीकडे फोटोशूटच आहेत. आज संडे आहे ना, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे.
मंदिरात जायचं नाही ना?
आपलं करायचं का?
करायचं डबल.
मस्त मी साडी नेसली होती, दोनदा घातली, परत काढून टाकली. 5 वाजता उठले होते मी. धूप कुठे ठेवायची?
धूप ना आता नाही, जर इन केस.
तर महादेव बसले तप करायला. <laughs> तप चालू असताना पार्वती चाललेत आता.
सावकाश.
ती त्यांनी
इकडे फेस करा. स्टार्ट. स्माईल, त्यांच्याकडे बघा. हा, या आता खाली, या तसेच खाली.
इकडे
मी सरते मागं.
हे आपले बघत बसलेत ऑडियन्स. हे बघू तुझं काय चाललंय?
यही नहीं, अभी और सुनिए।
पिया पिया करतोय. काय करतोय तर म्हणतोय पिया पिया करतोय. <laughs> उन्हात नको उभा राव, इकडे ये इकडं. छान लोकेशन आहे ना, मस्त वाटतंय.
ऊन लागतंय तिथं उभं राहून नुसतं.
तुमचा व्हिडिओ घ्यायला
तुम्ही थांबले सावलीत मस्तपैकी.
झाला.
छान दिसताय. हे बघा फुकटचं
गजब बेइज्जती है।
काय फुकटचा, काय फुकट?
फुकटचं काम.
बिन बिन पगारी.
दादाकडून पैसे घे थोडेफार.
घेणार ना, त्याचे पैसे आहेत माझ्याकडे, ते देतच नाही त्याला मागायला.
हा हा, हे पकडायचं, हे काय पण आहे रिफ्लेक्टर, हे पकडायचं, पैसे घे.
रिफ्लेक्टर.
तिथे एक फोटोशूट चालू आहे, इथे एक चालू आहे, तिथे एक
ना किती भारी फोटो आला.
सगळीकडे फोटो, तिकडे चालू आहे, इथं चालू आहे, इथं चालू आहे.
चालू आहे आणि तिकडे एक चालू आहे, तिथे खाली एक चालू आहे.
कुठून वर जातात आणि कुठून खाली येतात.
हा, आणि आपलं कुठं करायचं होतं का इथंच वर
तुझं काय चाललंय बघू, काय करतो तू? कशाला करते टक टक?
इकडं उभं राहिलोय.
ए ही छान असती, छान असती धर.
हे बघा नम्रता तोवर अनिताच म्हणते, नम्रता पेरू आणि अंजीर घेऊन आले. बसून बसून आमचा आता चालू होईल नाश्ता थोडाफार.
मगरमच्छीची मग हे नाही खाल्लं, हे खाल्लं ना मगरमच्छ खाऊन जात नाही. हा कर, हा कर.
काय बोलला मागं मी गेलो.
काहीच नाही बोललो बाबा तुला सर.
मगरमच्छ दे की दाजीला.
दाजीला दे बघू, दाजीला दे.
पेरू दे. ओ बघू, एकट्यानेच खाल्लं, दाजीला नाही दिलं. ओ
गोड आहे.
हे घ्या थोडा,
काकी मला एक अंजीर आणून दिलं, भावाला तिकडं पेरू. त्या दोघाला एक एक.
अंजीर एवढीच इम्पॉर्टंट आहे काकीला.
घ्या दोघं पण, हे घ्या, घ्या दोघं पण, शेअरिंग करा.
ठेवा, मी खाते.
गोडच म्हणजे छापाक घ्या.
गोड आहे,
मिळालं ना.
गोड आहे का?
हो.
तू एकटाच जा,
तरी चालेल, मला काय अडचण नाही.
आपण दोघं जाऊ मग.
नाश्ता करायला जायचंय.
आमची तर आली, आमच्या पालखी
तुम्हाला जायचंय का?
फुटली फुटली फुटली.
फितूर झाली, ती बी फितूर झाली. दाजीला थांबून तू
पोझिशन चेंज करा आता, दुसरीकडे चला.
व्हॅनिटी खाली आहे.
ही इथंच आहे व्हॅनिटी, बसा इथंच
बघी
बसा म्हणावं.
हे काय
खावा म्हणा.
आमचं खाऊ खाऊ चालू आहे.
काय?
पेरू आहे.
हा, तुम्हाला कळत नाही काय?
पेरू
येडे तुम्ही.
आता कुठं करायचंय?
हे भैया, हे कधी वाजवायचंय?
ते वाजवायचं नंतर ते.
तू वाजवू नको, तू नुसतं असं ऍक्टिंग.
नाही येतो वाजवायला मला.
हा वाजवा बरं.
वाजव, सगळे बघतात.
अरे फुटलंय कुठं रे?
नाही नाही.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
कुठं तरी लीक होतंय.
लीक होतंय.
तुम्हाला ते वाजवायला.
हा. छान, टाळ्या वाजवा.
शेवट जोर निघा नाही.
जा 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 घेऊन.
कुणी घेतलं?
जा घेऊन ये जा. मी सांगितलं.
कॅरी बॅग मध्ये दगड. केवढी गर्दी झाली बघा आता, लग्न असल्यासारखंच झालंय. काय झालं? हळूहळू आता गर्दी वाढणार आहे.
फक्त आता एक काम करा, समोर बघा तुम्ही, डायरेक्ट त्यांना ॲक्शन. Ready, 1 2 3 start. दाखवा.
तर इथलं आता झालंय शूट, आता चाललोय आम्ही दुसऱ्या लोकेशनला, म्हणजे इथं मंदिरमध्येच पाठीमागे चाललोय पाण्याची, इथं आता शूट करायचंय. सगळेजण चाललो आता.
माझी मैत्रीण राहते करते तुझ्या हॉटेलला.
चला आता मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी यांना बोलले होते.
आम्ही मध्येच थांबलोय आता चिंच काढायला, ते गेले पुढे. पिकलेले आहेत का कच्चे आहेत? आणि पिकलेले पण बघ ना, का सगळे कच्चेच आहेत? तिकडे पुढे पण आहेत, म्हणजे फरक पण असतो. एखाद्या झाडाचे आंबट असतात, एकाचे गोड असतात.
तिथून येऊ नका, इकडूनच येऊ, झाडं.
हा बस. इथं पाण्याच्या ठिकाणी आलो होतो शूट करायला, आणि इथे सगळे कपडे धुत बसले, त्यांचं वेगळं चालू आहे इथं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आता पाण्यामध्ये उतरायला लागलेत. छान आहे लोकेशन पण. तुझं करायचं का फोटोशूट? हा काकांना सांग, त्यांचं उद्या आधी.
काका पुढे हे सगळं पुढे गेले ना मग आपण.
ते काय घाल सगळ्याला देतो जरा थोडं पडता
इथं काय आहे पाण्यात?
नाही काय पाण्यात. मी आहे, मी बसते, मी बसते त्याच्यासोबत.
ये इथं ये मामा आहे की, ये ये.
ये माझी बाबी शहाणी आहे. अगं मस्तपैकी पाण्यात
चप्पल नाही घालायची, पाण्यामध्ये पाय सोडायचं.
मी आहे ना, मी आहे ना, ये मी आहे.
राहू दे बरं, राहू दे.
भारी वाटत.
पाण्यामध्ये मासे पण आहेत. कुठे गेले आता दिसत नाही. आले आले आले. पाण्यातच पडलं. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात नावच विसरले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
रिफ्लेक्टर.
रिफ्लेक्टर पाण्यातच पडलं. असंच बोलावं लागतं है ना.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।
हो हो.
प्री वेडिंग साठी स्ट्रगल बघा किती चालू आहे. तिकडं फोटोशूट चालू आहे आणि आम्ही इथं सगळे बसलो झाडाखाली. लय ऊन पडले आता, 12 वाजले. सकाळी 8 वाजता आलतो आम्ही, 8:30 वाजता आलतो. आता लय भयानक ऊन पडलं. मस्त पेपर हातरले. ए झोपू नको,
झोपू दे की, झोप झोप झोप.
खाली डोकं जाऊन देऊ नको. नाही जात. आता झोपला. सगळी बसलेत निवांत. इकडं पण चालू आहे बघा.
झोप बाबू, झोप इथं.
आता त्यांचा फोटोशूट झाला आणि बुगूला इथं बनवले बघा महादेव. त्याला धोतर वगैरे घातले. त्याचं पण मस्त असं फोटोशूट केलाय, मस्त झाले त्याचं. व्हिडिओ वगैरे भरपूर काढलेत. पहा कसं दिसतंय बघू. तसं नाही करायचं पिल्लू, इकडे बघ. आता बुगूचं पण फोटोशूट झालाय. बघू छान छान फोटो काढले का आपण? देव बाप्पा झालता तू? देव बाप्पा झाला होता? मग काय झालतं तू? फोटोशूट कशाचं केला तू? बघू आहे तू. तर चाललो आता खाली. मस्त झालं फोटोशूट. चला, लय कंटाळा आलाय आता.
चला, लय कंटाळा आला.
तर आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये जेवण करायला. मस्त एक हॉटेल आहे.
ऑर्डर नाही दिली का अजून?
हा दिली आहे, आपली राहिली.
ह्यांनी दिली, आपली ऑर्डर द्यायची आहे ना.
आता जेवण झालं, आता खातो आईस्क्रीम चोकोबार.
मला वाटलं तुझ्या वाटणीचं पाहुण्यांचं बोलते काय.